नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष नगरसेवक शरदरावजी जंगटे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडले. संस्थेचे संस्थापक नगरसेवक शरदराव जंगटे यांनी भागातील शेतकरी वर्गाला शेती उत्पादन वाढवण्यास प्रोत्साहन देण्याच्या निमित्ताने कमी व्याजदरात दीर्घ मुदतीची कर्ज देण्यासाठी शिवाय भागातील नोकर नोकरदार व व्यापारी लोकांच्या ठेवीला एक विश्वसनीय संस्था उभी करण्याच्या उद्देशाने सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर पतसंस्थेची स्थापना केली. सभासदांचा प्रामाणिक व्यवहार, ठेवीदारांचा विश्वास, कर्मचाऱ्यांचे निस्वार्थी कार्य यामुळे संस्थेने अवघ्या आठ महिन्यात अतुलनीय प्रगती करत सहकार क्षेत्रात गरुड झेप घेत आर्थिक क्षेत्रात प्रगती साधली आहे. आज संस्थेचे सहाशे पन्नास सभासद असून अल्पावधीत जवळपास संस्थेने चार कोटी इतकी ठेवी गोळा करून एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयापर्यंत कर्जपुरवठा केला आहे. शिवाय संस्थेमार्फत सुकन्या व श्रावणी योजनेचा लाभ प्रत्येक सभासदांना मिळावा यासाठी संस्थेमार्फत योजना राबवल्या जात आहेत. पतहीन माणसांची पत निर्माण करून गरजू शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करण्यासाठी व व्यावसायिक नोकरदार लोकांना हक्काची आणि विश्वासाची संस्था निर्माण करण्याच्या उद्देशाने आपण या संस्थेची स्थापना केली असून अल्पावधीत संस्थेने चांगलीच प्रगती केली असल्याचे मत संस्थेचे संस्थापक नगरसेवक शरदराव जंगटे यांनी सांगत लवकरच संस्थेच्या दोन शाखाही सुरू करणार असल्याचे सांगितले. प्रारंभी सभेस नाडगीताने सुरुवात करून उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. दरम्यान संस्थेमार्फत उपस्थितांचा सत्कार विश्वस्त मंडळींच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र जंगटे, उपाध्यक्ष राजशेखर हिरेमठ, संचालक शीतल अम शीतल अम्मनावर, जितू पाटील, प्रकाश पाटील, अर्जुन हुदेड, भूपाल महाजन, अक्षय चौगले, धवल भिवरे, सुनील गोरवाडे, भारती सातपुते, अमित माळी, राजगोंडा पाटील, संजय पाटील, बाळासाहेब उरणकर, अजित तेरदाळे, भारत पाटील, मॅनेजर निलेश पाटील, प्रियंका पाटील, अपर्णा वाघमोडे, शैला मगदुम, तेजस्विनी सुलगावकर, मल्लू खोतसह सल्लागार मंडळ, सभासद, ठेवीदार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केले तर आभार सौ शैला मगदुम यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.